नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे PADMANE COACHING CLASSES मध्ये. आणि आज आपण तुम्हाला Square Tricks वर्ग करण्याची ट्रिक्स जी असते अत्यंत साध्या आणि सोप्या भाषेत मी तुम्हाला टीच करण्याचा प्रयत्न करणार आहे. सर्व विद्यार्थ्यांनी फळ्याकडे लक्ष द्या. आता आपल्याला नाईन्टी फोरचा स्क्वेअर करायचा आहे, तर तुम्ही काय करणार, ninety four into ninety four करणार, बरोबर ना? तसं करायचं नाही. इकडे बघा काय करणार आहे, सर्वांनी मन लावून लक्ष द्या. फोरचा स्क्वेअर किती होणार आहे, सिक्स्टीन. मग इथं सिक्स लिहायचे. कॅरी किती उरलेले आहेत, वन. मन लावून लक्ष द्या. आता काय करायचं, या तिघांचाही मल्टिप्लाय करायचं. नाईन फोरचा किती होणार, थर्टी सिक्स. थर्टी सिक्स याचाही मल्टिप्लाय करायचं, टू टू नी थर्टी सिक्सला या तिघांचाही मल्टिप्लाय करायचं. नाईन फोरचा थर्टी सिक्स, थर्टी सिक्सच्या double seventy two, seventy two मध्ये हा एक ऍड करा, किती झाले, सेवन्टी टू मध्ये जर हा एक ऍड केला तुम्ही तर किती झालेले आहे ते सेवन्टी थ्री झाले. किती झाले आहेत, सेवन्टी थ्री. तर हा जो थ्री आहे हा इथं लिहा. आता तुमच्याकडे कॅरी किती उरणार आहे, फक्त सेवन. कॅरी किती उरणार आहे तुमच्याकडे, फक्त सेवन. आता इकडे बघा, या नाईनचा स्क्वेअर किती होतोय, नाईनचा स्क्वेअर मी इथं लिहितोय, नाईनचा स्क्वेअर एटी वन, त्याच्यामध्ये हे सेवन मिळवा तर किती झाले, एटी एट, बरोबर, एटी एट. आता हा झाला तुमचा स्क्वेअर. खूप सोपा आहे, क्लिअर. दुसरं उदाहरण सांगितल्याच्या नंतर तुम्हाला आणखी क्लिअर समजणार. आता इकडे बघा, याचा स्क्वेअर करा, सिक्सचा स्क्वेअर किती होतो, थर्टी सिक्स, बरोबर आहे ना? कॅरी किती उरले, थ्री. आता या तिघांचाही मल्टिप्लाय करा, बरोबर, किती होणार आहे, nine into six fifty four, बरोबर, फिफ्टी फोर आणि हे त्याच्या डबल किती होणार, वन हंड्रेड अँड फिफ्टी फोरच्या double one hundred and eight, one hundred and eight होणार. त्याच्यामध्ये हे थ्री मिळवलं ते वन वन इलेव्हन होणार. परत एकदा सांगतो, या तिघांचा मल्टिप्लाय केला तर वन हंड्रेड एट, त्याच्यामध्ये हे कॅरी थ्री मिळवले इलेव्हन, हा वन इथं लिहायचं. आता कॅरी किती उरले आपल्याकडे, हे इलेव्हन कॅरी उरलेत, बरोबर आहे ना? समजण्यासाठी मी इथं लिहितोय. आता याचा स्क्वेअर करायचं, इथं नाईनचा स्क्वेअर किती होणार, एटी वन. इकडे बघा, मी रफ काम इकडे करतो, याची प्लस करा, प्लस केली तर किती येणार, नाईन्टी टू. हे बघा, हा तुमचा स्क्वेअर झाला नाईन्टी टू. किती इझी आहे, खूप इझी आहे. आणखी मन लावून लक्ष द्या, सगळ्यांना इझी कळेल. इथं बघा सेवन्टी सेवन, सेवन्टी सेवनचा आपल्याला स्क्वेअर करायचा आहे, तर आपल्याला काय करायचं आहे, पहिल्यांदा सेवन जे आहे या सेवनचा आपल्याला काय करायचा, स्क्वेअर करून घ्यायचा आहे. सेवन सेवनचा फोर्टी नाईन, कॅरी किती उरणार आहेत, फोर. कॅरी किती उरणार आहेत? फोर उरणार आहेत. बरोबर आहे का? समजलं सगळ्यांना? चला आता या तिघांचाही मल्टिप्लाय करायचा आहे. सेवन सेवन जा forty nine, forty nine into two, forty nine into two किती होणार आहेत? नाईन्टी एट, बरोबर का? आता हे किती झालेले आहेत? वन हंड्रेड अँड टू. किती झालेले आहेत? याची प्लस केली तर वन हंड्रेड टू. हे टू इथं लिहायचे. आता कॅरी किती उरले तुमच्याकडे? फक्त टेन, बरोबर का? आता सेवनचा इकडे स्क्वेअर करायचा. सेवनचा स्क्वेअर किती होतो? Forty nine. पक्क लक्ष द्या. हे केले तर किती होणार आहेत? Fifty nine. हे केले तर किती होणार आहे? याची ऍड करायची आहे तुम्हाला. फोर्टी नाईन प्लस टेन किती होणार? Fifty nine. खूप इझी आहे आणि खूप सोपं आहे. परत एकदा सांगतो, याचा स्क्वेअर करायचं, हा नंबर इथं लिहून घ्यायचा, इथं कॅरी घ्यायचा, या तिघांचाही मल्टिप्लाय करायचा, त्याच्यामध्ये कॅरी ऍड करायचे, युनिट प्लेस इथं लिहायचं, हे कॅरी राहणार, मग याचा स्क्वेअर करायचा आणि त्याच्यामध्ये हे कॅरी ऍड करायचे. खूप सोपं आहे. क्लिअर? चला आता आपण नेक्स्ट एक्झाम्पल बघूया. इकडे बघा, इकडे बघा किती सोपं आहे. हा थ्री आहे, थ्रीचा स्क्वेअर किती होतोय? नाईन. थ्री थ्री जा नाईन. कळालं सगळ्यांना? आता या सगळ्यांचा मल्टिप्लाय करायचा आहे. सेवन थ्री जा ट्वेंटी वन, बरोबर का? सेवन थ्री जा twenty one, twenty one two जा, ट्वेंटी वन टू जा किती झाले? Forty two. मग इथं किती येणार? टू. कॅरी किती उरले? फोर. सेवन सेवन जा किती होणार? Forty nine. मी इकडे लिहितो सेवन सेवन जा फोर्टी नाईन, त्याच्यामध्ये हे जर का फोर आपण ऍड केले तर किती होणार आहेत? Fifty three. हे आपण इथं लिहिले फिफ्टी थ्री. झाला स्क्वेअर. किती सोपं आहे स्क्वेअर करणं, खूप सोपं आहे. चला आता इथं लक्ष द्या. क्लिअर? अत्यंत मन लावून लिहायचं, व्यवस्थितशीर लिहायचं आहे. क्लिअर? हा चला आता लक्ष द्या सगळ्यांनी. इथं आपण प्लस फोर केलेले होते. क्लिअर? आता लक्ष द्या, ज्याचा युनिट प्लेस फाईव्ह आहे ते कसं करायचं? ज्याचा युनिट प्लेस किती आहे? फाईव्ह. किती सोपा आहे इथं बघा, फाईव्ह फाईव्ह जा ट्वेंटी फाईव्ह आहे का? फाईव्ह फाईव्ह जा किती होणार? Twenty five. आता या सेवनच्या पुढचा नंबर घ्यायचं. सेवनच्या पुढचा नंबर कोणता आहे? After number eight. Seven eight जा किती होणार? Fifty six. झालं स्क्वेअर. एवढं सोपं आहे याचं स्क्वेअर करणं, किती सोपं आहे. आता मी एक पुढचं एक्झाम्पल तुम्हाला इथं घेऊन दाखवतो. इथं बघा, फोर्टी फाईव्हचा स्क्वेअर करायचा आहे. इकडे बघा, आता फाईव्हचा स्क्वेअर किती होणार? Twenty five. या फोरचा आफ्टर नंबर किती होणार आहे? फाईव्ह. फाईव्ह फोरचा किती होणार आहे? ट्वेंटी. बघून घ्या, फक्त ओनली पाच सेकंदात सॉल्व्ह करू शकतो आपण. क्लिअर? आता इथं लक्ष द्या, फाईव्हचा स्क्वेअर किती होणार आहे? Twenty five. या सिक्सचा आफ्टर नंबर कोणता आहे? सेवन. सेवन सिक्सचा किती होणार आहे? Forty two. बघा किती सोपं आहे. क्लिअर? लय सोपं आहे. आता इथं बघा, समजा आपल्याला इथं मी एक सेवन एक्झाम्पल घेतो. वन हंड्रेड अँड फाईव्हचा आपल्याला स्क्वेअर करायचा आहे, बरोबर का? आता इथं बघा, फाईव्हचा स्क्वेअर किती होणार आहे? Twenty five. या टेन घ्यायचं, टेनच्या आफ्टर नंबर किती येणार आहे? इलेवन. टेन इलेवन जा किती होणार आहे? One one zero one. किती सोपं आहे. हा त्याचा स्क्वेअर आहे. ज्याचा युनिट प्लेस फाईव्ह असेल त्याचा स्क्वेअर करणं अत्यंत.